रत्नागिरीत अवघ्या एक महिन्यावर येऊन टपलेल्या गणेश उत्सवासाठी गणेश चित्रशाळा गजबजून गेल्या आहेत. मूर्तींना रंगकाम करणे, कोरीव काम, रेखणी काम, सजावट करण्यासाठी मूर्तिकार दंग झाले आहेत. दोन हजार ते बारा हजारांपर्यंत गणेश मूर्ती चित्रशाळेत विक्रीसाठी उपलब्ध आहेत. कच्चा माल, कलर, ब्रश इत्यादी साहित्यांची किमती वाढल्यामुळे मूर्तींच्या किमतीत देखील वाढ झाल्याचे कामगारांनी सांगितले आहे.
अवघ्या पंचवीस दिवसांवर गणपती या ठिकाणी कोकणामध्ये येणार आहेत. मूर्तिकला केंद्रामध्ये या ठिकाणी कामगारांची तसेच कामगार वर्गाची पूर्णपणे रेलचेल होताना दिसते. काय सध्या कंडिशन?
तर आमच्या म- मूर्ती गणेश मूर्ती क कारखान्यात आता कामाला आम्ही गती घेत आहोत. काम मूर्ती का कलर काम हे आमचं आता जोरात चालू झाले और म्हणजे दिवस रात्र आमचं हे काम आता चालतं आहे. त्यामुळे कसं लवकर होईल काम ह्या दृष्टीने आम्ही एक प्रयत्नशील आहोत.
अ, किती किम अ, किमतीत या ठिकाणी वाढ झालेली आहे आणि किती किमतीपर्यंत या ठिकाणी गणपती मूर्ती आहे?
आता आमच्या इथे म, बारा हजारापासून ते कमीत कमी दोन हजारापर्यंतच्या मूर्त्यांचे इथे किमती आहे.
कच्च्या मालांचे भाव वाढले, त्याचा काही परिणाम?
कच्च्या मालाचा भाव म मातीमध्ये वाढलेलाच आहे, पण तसेच आता कलरचा जो लागणारा जो कलर आहे तो ज आमच्या या म- मूर्तिकामा ह्याच्या कलरसाठी तो वाढलेला आहे कलर, आणि ब्रश पण ब्रश हे पण वाढलेले आहेत.
आपलं नाव?
माझं नाव प्रदीप मुकुंद बाणे.